नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इथे मात्र काव्या आणि पार्थचं लग्न पार पडलेलं असतं. तेवढ्यात मात्र तिथे नंदिनी आणि जीवा पोचतात आणि ते तिथे पोचल्यावर मात्र समोरचं दृश्य बघून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. कारण आता इकडे पार्थ आणि काव्याचं लग्न झालेलं असतं हे बघून मात्र आता त्यांना खूपच मोठा धक्का बसलेला असतो. हळूहळू ते दोघेही जण स्टेजवर चढू लागतात. इकडे नंदिनी मात्र पार्थच्या बाजूने स्टेजवर चढते तर जीवा मात्र काव्याच्या बाजूने चढतो. जीवाला तर मोठा धक्काच बसतो. जीवा मात्र आता काव्याकडे बघतच राहतो आणि सगळ्या आठवणी त्याला आठवत असतात. त्याच्या डोळ्यातून खूपच पाणी वाहू लागतं. दुसरीकडे नंदिनीची सुद्धा तीच अवस्था असते. नंदिनी सुद्धा पार्थकडे बघतच राहते आणि तिला पार्थसोबत घडलेल्या सगळ्या आठवणी आठवू लागतात आणि त्याचबद्दल ती विचार करू लागते. इकडे मात्र आता काव्याही आपली नजर खाली करून घेते आणि तिच्या डोळ्यामध्ये खूप पाणी असतं. दुसरीकडे आता पार्थच्याही डोळ्यामध्ये खूप पाणी असतं, पण त्याच्या डोळ्यात प्रश्नही असतो की नंदिनी कुठे होती. दुसरीकडे मात्र आता हा सगळा प्रकार बघून इकडे नंदिनी बोलते की पार्थचं लग्न काव्याशी आणि असं बोलून आता तिचं लक्ष तिच्या मंगळसूत्राकडे जातं. त्यानंतर आता घरातील सगळ्यांनाही फारच आश्चर्य वाटतं की इथे नंदिनी पोहोचली कसे काय. दुसरीकडे मात्र आता वसुंधरा मान खाली घालून उभी असते आणि घाबरलेली असते. इकडे मात्र आता मानिनीला फारच मोठा आश्चर्याचा धक्का बसलेला असतो आणि तीही टेन्शनमध्ये येते की नंदिनी इथे कशी काय पोचली. दुसरीकडे आता तिचे बाबा विचारू लागतात, नंदिनी तू इथे? तर तेवढ्यात मात्र लगेचच नंदिनी म्हणते, थांबा बाबा एक मिनिटं जरा. आणि आता पुढे ती विचारू लागते, हे काय चाललं आहे इथे आणि ह्या दोघांचं लग्न कसं झालं, असे अनेक प्रश्न ती विचारते. त्यानंतर मात्र आता काव्याही मान खाली घालून घेते. त्यानंतर पुढे तिचे बाबा म्हणतात, तू इथे नव्हती त्यामुळे इथे काय काय घडलं याची कल्पना सुद्धा तुला नाही. आणि आता तिचे बाबा पुढे बोलणारच इतक्यात मात्र आता लगेचच काव्याही जीवाकडे बघते आणि जीवाही तिच्याकडे आश्चर्याने बघू लागतो. दुसरीकडे मात्र आता लगेचच पार्थ नंदिनीकडे बघत असतो आणि त्याच्या डोळ्यात खूपच पाणी असतं. इकडे मात्र मानिनी विचारते, जीवा काय झालं, तू ठीक आहे ना, तू नंदिनीसोबत कसा, असे तिच्या मनातही प्रश्न येतात. इकडे मात्र आता लगेचच गावकरी पुन्हा चर्चा करतात की काय झालं, ही तर पळून गेली होती ना, ही कशाला परत आली इथे. आणि आता गावकरी पुढे म्हणतात की हा तर नवरदेवाचा छोटा भाऊ आहे ना, ह्याच्याबरोबर गेली होती की काय पळून, ह्यांचं तर वेगळंच काहीतरी लफडं दिसतं आहे. आणि असं म्हणून आता नंदिनी आणि जीवावर सुद्धा खूप आरोप होतात आणि हे मात्र काव्याला सहनही होत नाही. इकडे मात्र गावकरी म्हणतात, काय वेगळीच फॅमिली आहे यांची, कोणाचं कोणाबरोबर काय चाललं आहे, सगळंच एकदम बेकार आहे. आणि आता असं म्हटल्यावर लगेचच सगळेजण मान खाली घालतात. दुसरीकडे मात्र आता तिचे मामा म्हणू लागतात की काय गं, तू पळून गेली होतीस ना, मग कशाला आली आता.
दुसरीकडे तिची आजीसुद्धा म्हणू लागते, हो ना, आता गेलीच होती तर मग आली कशाला आणि यायचंच होतं तर गेलीच कशाला मग. असं म्हटल्यावर जोरातच आता नंदिनी ओरडते थांबा म्हणून आणि आता आजी जोरातच घाबरते, डचकते आणि शांत होते. दुसरीकडे मात्र नंदिनी जोरात ओरडून सांगते की मी इथून पळून गेले नव्हते, मला दीपकने किडनॅप केलं होतं. हे ऐकून मात्र आता पार्थच्या पायाखालची जमीनच सरकते आणि त्यानंतर मात्र दीपक हा प्रश्न विचारल्यावर नंदिनी त्याला सांगू लागते, हो तो आमच्या आश्रमामध्ये कामाला होता. आणि आता घडलेला सगळा प्रकार नंदिनी पार्थला सांगू लागते आणि तिथल्या सगळ्या लोकांना सुद्धा सांगू लागते. इकडे मात्र तिला किडनॅप केलं होतं हे ऐकून मात्र घरातल्या सगळ्यांनाच प्रचंड धक्का बसतो. पुढे ती सांगू लागते, हो त्यांनी मला किडनॅप केलं होतं. मी जेव्हा गौरीहार पूजायला बसले होता तेव्हा मात्र तो अचानक आला आणि मला बेशुद्ध करून तो इथून घेऊन गेला. त्यानंतर मात्र त्यांनी मला बांधून ठेवलं आणि तो लांब घेऊन जात होता, कारण त्याला माझ्याशी लग्न करायचं होतं. इतक्यात मात्र जीवाची गाडी तिथून गेली आणि जीवाला मी दिसले, त्यामुळे जीवाने पाठलाग केला आणि तो माझ्यापर्यंत पोचला. मी खूप आरडाओरडा करत होते पण जीवाला माझा आवाज जात नव्हता. जीवा मला शोधत होता. त्यानंतर आता लगेचच ती सगळं पुढचं सांगू लागते, तो बळजबरीने माझ्या गळ्यात मंगळसूत्र घालणार होता आणि त्यांनी मला बांधूनही ठेवलं होतं. तेवढ्यात मात्र तिथे जीवा आला आणि त्याने माझी सुखरूप अशी सुटका केली. आणि हे सगळं मात्र नंदिनी सगळ्यांना सांगत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.